लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी अतिशय महत्त्वाचे आपण अपडेट या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ते म्हणजे सर्व जिल्ह्यांच्या संदर्भात. बघा, कालपासून जरी वितरण सुरू झालं असेल तर अजूनही काही ठिकाणी वितरण झालेलं नाही किंवा काही लाभार्थ्यांना अजून वितरण जे आहे पोहोचलेलं नाही. तर अशा लाभार्थ्यांसाठी हे वितरण अजून किती दिवस चालणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये अजून वितरण जास्त प्रमाणात होणं बाकी आहे, त्याच संदर्भात यावेळेसचा हप्ता जो काही आहे तो ई के वाय सी केल्यानंतरच मिळतो आहे का, यावर पण बोलणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांचा जूनपासून हप्ता पेंडिंग होता त्यांना यावेळेस सप्टेंबरचा हप्ता मिळत आहे का, सर्व प्रश्नांची, इतर पण सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी कमी छोट्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिला तुमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न की मी खूप वेळेस सांगितलं होतं तुम्हाला आणि खूप अगोदर सांगितलं होतं, के वाय सी ज्या दिवशी डिक्लेअर झाली त्याच दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं जवळपास की के वाय सी सप्टेंबरच्या हप्त्याला बंधनकारक नसणार. आणि त्याच वेळेस तुम्हाला हे पण सांगितलं की सप्टेंबरचा हप्ता पुढे पुढे जाणार नाही. बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की पुढे जाणार, पण पुढे जाणार नव्हता, अशा प्रकारची बाब आपण सांगितली होती. पण त्याच संदर्भात के वाय सी पण त्यावेळेस बंधनकारक नव्हती, पण मात्र अठरा नोव्हेंबरपर्यंत सर्वांनी के वाय सी करा, सर्वांना बंधनकारक आहे. हप्ता तुमचा चालू असो किंवा तुमची पडताळणीसाठी फॉर्म जो आहे सव्वीस लाख फॉर्ममध्ये आलेला असो. बघा, यावेळेसच्या पंधराव्या हप्त्याच्या वितरणाला के वाय सीची गरज पडणार आहे का किंवा असणार आहे का, तर आता सध्या सप्टेंबरचा हप्ता विना के वाय सीचा मिळत आहे, ही बाब सर्वांनी समजून घ्यायची आहे. आता येऊयात आपण अगदी आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे. जूनपासून जर हप्ता पेंडिंग असेल तर यावेळेस तशा लाडक्या बहिणींना लाभ मिळत आहे का? मिळतो आहे, पण फक्त सप्टेंबरचा मिळतो आहे. बघा, सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये यावेळेस मिळत आहेत. दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. खूप महत्त्वाचं म्हणजे बघा, यावेळेसच्या सप्टेंबरच्या वितरणाला के वाय सी करणे बंधनकारक आहे का? नाही. पण लक्षात ठेवण्यासारखी बाब आहे की अठ्ठावीस आठ सॉरी अठरा नोव्हेंबर अठ्ठावीस नाही अठरा नोव्हेंबरपर्यंत सर्वांनी के वाय सी करायची आहे, ही बाब सर्वांनी इथे लक्षात घ्यावी. त्यानंतर बघा, पंधराव्या हप्त्याचे सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे काय? उत्तर आहे होय. पण आता काही असे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होऊ शकतं आणि आणखी किती दिवस वितरण चालणार त्यावर पण मी बोलणारच आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये काल म्हणावं तेवढ्या प्रमाणामध्ये वितरण झालेलं नाही. पुढचा जिल्हा बघूयात आपण, नाशिक जिल्हा. नाशिक जिल्हा किंवा पुणे जिल्हा या दोन जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण आहे, परंतु या दोन जिल्ह्यामध्ये जास्त असल्यामुळे या जिल्ह्याचं वितरण जास्त काळ चालत असते हे आपल्याला माहीत आहे. परंतु त्यामध्ये पण नाशिक जिल्ह्याचे जे पैसे जे आहेत, कालचा जो लाभ आहे प्रचंड लाडक्या बहिणींना अजून येणं बाकी आहे, त्यामुळे आज मिळणं शक्य आहे. त्यानंतर बघा, अकोला जिल्ह्यामध्ये पण थोडं कमी प्रमाणामध्ये वितरण झालेलं आहे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये पण कमी प्रमाणामध्ये आणि मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये पण. पण याचा अर्थ आता ते होईल इथून पुढे, कारण सर्वांना टप्प्याटप्प्याने लाभ वितरित होतो, दोन तीन दिवस चालतं ना वितरण. त्यानंतर सिंधुदुर्ग आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये आता इथून पुढे मोठ्या प्रमाणामध्ये वितरण आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे सर्व जिल्ह्यांच्या बाबतीत आता मी नाव घेणार नाही, कारण बाकी जिल्ह्यांना लाभ सुरू झालेला आहे. ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला नसेल त्यांना आज उद्या या पुढच्या काही दिवसामध्ये तुम्हाला लाभ मिळेल आणि त्याची तारीख पण पुढे मागे मी दिलेली आहे. परत आज वितरण सुरू झालं तर त्याची देखील अपडेट तुम्हाला देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.